विडंबन गीता प्रकरणी Kunal Kamra याला चौकशीसाठी आज समन्स बजावण्यात आलेला आहे. खार पोलिसांनी त्याला चौकशीला हजर राहण्याचे आदेश दिलेत. मात्र Kunal Kamra हा हजर राहणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. पोलिसांनी कामराला आतापर्यंत दोन समन्स बजावलेत, त्यामुळे कुणाल कामराला कमर कामरा हा चौकशीला हजर राहणार का हे पाहावं लागणार आहे. Eknath शिंदेंवरील विडंबन गीता प्रकरणी मुंबई पोलिसांनी Kunal Kamra याला आज चौकशीला हजर राहण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आता Kunal Kamra आज चौकशीसाठी हजर राहणार का याकडे लक्ष असणार आहे. तर कुणाल कामराच्या मुंबईतील निवासस्थानाबाहेर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
कुणाल कामराला खार पोलिसांनी समन्स बजावून आज एकतीस तारखेला चौकशीसाठी खार पोलिसांसमोर हजर राहावं असा समन्स बजावला होता. हाच समन्स त्याचे आईवडील जे आहेत त्यांना दिला होता. मी आता त्यांचे आईवडील ज्या ठिकाणी राहतात त्या कटारिया कॉलनी Dadar पश्चिमेला असलेल्या याच इमारतीच्या परिसरात राहतात, ते सिविंगमध्ये ते राहतात आणि त्यांच्याचकडे खार पोलिसांनी हा समन्स दिला होता कुणाल कामराला चौकशीसाठी हजर राहावं म्हणून. परंतु कुणाल कामराने मद्रास हायकोर्टात अटकपूर्व जामिनाची याचिका दाखल केली होती आणि सात एप्रिलपर्यंत मद्रास उच्च न्यायालयाने अटकपूर्व जामीन जो आहे तो मंजूर केला होता. आज मात्र तो या चौकशीसाठी हजर राहणार आहे की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिंदे गटावर व्यंगात्मक काव्य केल्यामुळे ही तक्रार दिली होती आणि त्याच अनुषंगाने हा समन्स त्याला बजावण्यात आला होता. परंतु आज तो चौकशीसाठी हजर राहतो की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हरेश सावंत, मनोज कुलकर्णी, zee चोवीस तास, मुंबई.